असा मस्त जोरदार पाऊस सुरू होता. मग काय सर्वांनी फरमाईश केली की आता कांदा भजी बनायच हवीत. मग काय दोन तीन असे मोठे मोठे कांदे चिरून घेतले, असं मस्त त्याच्या अशा पाकळ्या मोकळ्या मोकळ्या करून घेतल्या. त्यामध्ये मीठ टाकून घेतलं. मग त्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ थोडं जास्त टाकलं. ज्वारीच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होतात. त्यामुळे मग त्यात तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर अशी टाकली भरपूर, हिरवी मिरची अशी बारीक चिरून टाकली. मग असं व्यवस्थित व्यवस्थित असं पीठ तयार करून घेतलं. त्यानंतर मग एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये जे पीठ आपण केलं होतं तयार त्याचे असे भजे व्यवस्थित असे छोटे छोटे भजे सोडून घेतली आणि ती मस्त अशी ब्राऊन होईपर्यंत तळून घेतली. पावसाचा जोर वाढतच होता, त्यामुळे भज्याची मजा आणखीनच वाढणार होती. मस्त अशी भजी तयार झाली आणि ती व्यवस्थित एका डिशमध्ये मी काढून घेतली. त्यानंतर मग स भज्यासोबत मसाला चहा हवाच, त्यानंतर मग मसाला चहा करायला तयार करायला घेतला. त्यामुळे एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये चहापत्ती टाकून घेतली. त्याम त्यानंतर त्यामध्ये दालचिनी, विलायची, थोडीशी दोन तीन तुळशीची पानं असं सगळं टाकून व्यवस्थित उकळी एक उकळी येऊ दिली. मस्त असं उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं अद्रक किसून टाकलं. मग दालचिनी, विलायची, तुळशीची पानं आणि अद्रक असं ह्या सगळ्याचा असं मस्त फ्लेवर त्यात उतरला. त्यानंतर त्यामध्ये असं मस्त दूध टाकून घेतलं आणि त्याला एक व्यवस्थित उकळी येऊ दिली. त्यानंतर मग असा व्यवस्थित मस्तपैकी असा चहा तयार झाला. पावसाचा जोर वाढतच होता, त्यामुळे गरमागरम भजी आणि मसाला चहा याची चव आणखीनच वाढणार होती. मस्त असा मसाला चहा तयार झाला आणि गरमागरम भजी.